नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण एक अद्भुत विज्ञान प्रकल्प पाहणार आहोत, निसार उपग्रह मिशन. हा उपग्रह म्हणजे नासा आणि इस्रो यांचा एक संयुक्त उपक्रम आहे. याचं संपूर्ण नाव आहे NASA ISRO synthetic aperture radar, म्हणजेच निसार. हा उपग्रह पृथ्वीच्या पृष्ठभागाचा अत्यंत अचूक निरीक्षण करतो. त्यात दोन प्रकारचे रडार आहेत, एल बँड नासा आणि एस बँड इस्रो. यामुळे जंगलतोड, हिमनद्यांमधील बदल, जमिनीची ओल आणि भूकंप पूर्वसंकेत मिळवणं शक्य होतं. हे उपग्रह दर बारा दिवसांनी संपूर्ण पृथ्वीचा डेटा गोळा करतो आणि तो डेटा संशोधक, शास्त्रज्ञ आणि सरकारी यंत्रणांसाठी उपयोगी पडतो. या मिशनमुळे भारत आणि अमेरिका एकत्र येऊन पर्यावरणावर नजर ठेवू शकतील. त्याची लॉन्च तारीख आहे अठरा जून दोन हजार पंचवीस आणि ते जी एस एल व्ही रॉकेटद्वारे श्रीहरिकोटा येथून अंतराळात झेपावणार आहे. इस्रो तयार करतंय स्पेसक्राफ्ट आणि एस बँड सिस्टीम आणि नासा तयार करतंय रडार रिफ्लेक्टर आणि जी पी एस यंत्रणा. विद्यार्थ्यांनो, निसार फक्त उपग्रह नाही, तर तो आहे आपल्या पृथ्वीच्या सुरक्षितेसाठी एक शक्तिशाली पाऊल. चला तर मग, विज्ञानात रस घ्या आणि अशी मिशन समजून घ्या. पुढचं यश तुमचंच असू शकतं. धन्यवाद.